राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी आज थेटाळे येथे लासलगाव बाजार समितीचे संचालक ज्ञानेश्वर जगताप आणि माजी सभापती व संचालिका सुवर्णा जगताप यांच्या फार्म हाऊसवर सदिच्छा भेट दिली. यावेळी जगताप परिवार व पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीने नामदार छगन भुजबळ यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी मंत्री छगन भुजबळ यांनी उपस्थितांशी संवाद साधला. डी के जगताप आणि सुवर्णा जगताप यांनी लासलगाव येथील उड्डाणपुलाचा प्रश्न प्रलंबित आहे, तसेच विंचूर लासलगाव हा रस्ता चार पदरी करणे अत्यंत आवश्यक असून हे प्रश्न प्राधान्याने सोडवण्याची विनंती केली. त्याला उत्तर देताना लासलगाव रेल्वे उड्डाणपुलाचे निधीचे वितरण अंतिम टप्प्यात असून लासलगाव विंचूर चार पदरी रस्ता लवकरच मार्गी लागणार आहे हे सांगितले. तसेच रामाचे पिंपळस ते येवलापर्यंत चौपदरी करणे, रस्त्याचे काँक्रिटीकरण करणे यासाठी पाचशे साठ कोटी रुपये मंजूर करण्यात आले. लवकरच या कामाला सुरुवात करण्यात येईल असे त्यांनी यावेळी सांगितले. त्याचबरोबर विकास ही न थांबण्याची प्रक्रिया असून ही विकासाची कामे अविरत सुरू राहतील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी बाजार समितीचे सभापती बाळासाहेब क्षीरसागर, संचालक पंढरीनाथ थोरे, ज्ञानेश्वर जगताप, सुवर्णा जगताप, शिवाजी जगताप, उपसभापती गणेश डोमाडे, कार्याध्यक्ष भाऊसाहेब भवर, सरपंच दत्तूपंच डुकरे, दत्ताकाका रायते, अशोक गवळी, डॉक्टर श्रीकांत आवारे, शिवाजी सुपनर, मधुकर गायकर, सरपंच शीतल शिंदे, बबन शिंदे, राहुल डुमरे, उन्मेष डुमरे, तुकाराम गांगुर्डे, पारस ब्रह्मेचा, ज्येष्ठ नेते राजेंद्र चाफेकर, शेखर होळकर, मनीष चोपडा, बापू लचके, डॉक्टर प्रताप पवार, मंगेश गवळी, गोटू सेठ राका, वासिम तांबोळी, संगीता सुरसे, रुपा केदारे, भारती महाले, उषा नागरे, मनीषा वाघ, सोनाली शिंदे यांच्यासह पदाधिकारी, लामकोचे संचालक, कार्यकर्ते आणि प्रांत अधिकारी हेमांगी पाटील, निफाड तहसीलदार Sharad Ghorpade, S D P O Nilesh Palve, P I Lasalgaon Bhaskar Shinde तसेच कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी कैलास उपाध्ये.